सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला मोठी गळती मिरजपूर भागातील मोठा मासा जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या गळ्याला गावातील अमर पाटीलसह शेकडो कार्यकर्त्यांचा जनस्वराज्य शक्ती पक्षात प्रवेश मिरज पूर्व भागात काँग्रेस पक्षाला मोठी गळती सुरू झाली असून मिरजपूर भागातील काँग्रेस पक्षाचा अमर पाटील यांचा गट आज जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या गळा लागला आहे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनस्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यात जोरदार पक्षबांधणी सुरू केली आहे सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार विशाल पाटील यांच्या विजयामध्ये मोलाचा वाटा असणारे काँग्रेस पक्षाचे अमर पाटील यांनी काँग्रेस पक्षाला रामराम करत चिदानसिराजी शक्ती पक्षाचा झेंडा हाती घेतला आहे आज प्रदेशाध्यक्ष समीरदादा कदम यांच्या हस्ते गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अमरदादा पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षात जाहीर प्रवेश केला समीतदादा कदम यांची सांगली जिल्ह्यात धडाकेबाज कामगिरी सुरू असून त्यांच्याकडून सर्वांच्या अपेक्षा वाढल्या आहेत आज बेडकगट प्रमुख अमरसिंह पाटील ग्रामपंचायत सदस्य कैलाददा पाटील जनसेवा परसंस्थेचे चेअरमन शहाजी तात्या पाटील बाळासाहेब उर्फ दत्ताते पाटील सह्याद्री परसंस्था संस्थापक एन जी पाटील अनिल वळगुटे बीडी पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी प्रवेश केल्यानंतर कदम यांनी शुभेच्छा देऊन येणाऱ्या काळात बेडेगावच्या विकासाला सर्व मदत करण्याचे अभिवाचन देण्यात आले यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक महादेवांना करणे डॉक्टर पंकज मेहत्रे मागासवर्गीय सिलचे जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे जिल्हा संघटक सलीम पठाण जयसिंग चव्हाण अरविंद पाटील विनायक शेरबंदे शिभम वाघमारे यांच्यासह जनशिवाजी शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते पक्षाचं प्रचंड मोठ्या ताकदीनं मिरज तालुक्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही कार्य करत आलेलो आहे आणि कार्य करत असताना मागच्या एक पंधरा वीस वर्षामध्ये स्वर्गीय प्रकाश बापूंच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठं आम्ही काम केलं प्रतिनिधांच्या नेतृत्वाखाली काम केलं पण नंतरच्या काळामध्ये बघितलं तर एकीकडं देशाच्या उन्नतीची एक धुरा सांभाळणारे प्रचंड चांगले आपले ताकदीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब कार्यरत असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्या मोठ्या तडफेनं काम करत असताना ह्या सगळ्या प्रवासामध्ये आम्हाला एक निक्षून निदर्शनास येत होत की देशाचं राज्याचं आणि किंबहुना थोडासा स्वार्थ म्हणून आमच्या गावाचं भविष्य बघत असताना आम्हाला समीर दादांच्याकडनं एक मोठी अपेक्षा निर्माण होत होती आणि दादांच्या बरोबर आमचे मैत्रीचे संबंध जिवाळ्याचे संबंध मागच्या दोन तीन वर्षापासून त्याच्या आधीपासूनचे आमचे प्रचंड चांगले दोस्तीचे संबंध होते पण पक्षाचं कुठलंही झालर नसताना दादानी कधीही रात्री बेरात्री अहोरात्र आमच्या सगळ्यांची कामं करत आलेली आहेत काँग्रेसची सत्ता नसताना सुद्धा काँग्रेसच्या अनेक सगळ्या सदस्यांना लोकांना दादांनी न्याय दिलेला आहे आणि या भागामध्ये जर मिरज तालुक्याचं नेतृत्व खऱ्या अर्थानं जर भविष्यामध्ये घडवायचं असेल तर समित दादांच्या शिवाय त्या ठिकाणी आपल्याला कुठलाही पर्याय समोर दिसत नाही आहे आणि दादांच्या आज प्रवेश आम्ही फक्त पक्षामध्ये केलेला आहे पण दादांच्या हृदयामध्ये प्रवेश आम्ही मागच्या दोन तीन वर्षापूर्वीच केलेला आहे आणि दादांनी आम्हाला एक सन्मानाचं स्थान त्या ठिकाणी दिलेलं आहे त्यामुळं आज ह्या ठिकाणी पाडव्याच्या निमित्तानं दादा एक छोट्या प्रमाणात आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि लवकरच मध्ये एक मेळावा या स्वरूपाने घेऊन बेडग पंचकृषीतले बाकीचे मिरज पुरु तालुका मिरज तालुक्यातल्या पूर्व भागातले सं बरेचसेच कार्यकर्ते येऊ इच्छित आहेत आपल्याबरोबर काम करत आहेत आणि ह्यांचं काम करण्याचं पक्षावर येण्याचं दादा एकच हे आहे भागाचा विकास आणि जो खुटलेला एक विकास आहे त्या विकासाची धुरा तुम्ही ताकदीनं सांभाळावी आणि कार्यकर्त्यांना निपक्षपाती आम्हाला सगळ्यांना तुम्ही सामर्थ्य द्याल अशी एक भावना सगळ्यांच्या मनामध्ये ऑलरेडी आहे आणि प्रबळ इच्छाशक्ती घेऊन सगळे आम्ही मिरज तालुक्यातनं मोठ्या ताकदीनं तुमच्याशी येतो आहे आणि दादा येत्या भविष्यामध्ये पक्षाचं कार्य पण मोठ्या तडपेनं आणि शक्तीनं करायचं अशा निर्धार आमच्या सगळ्या या गावकऱ्यांनी आमच्या मित्रमंडळींनी आणि भागातल्या अनेक लोकांनी घेतलेलं आहे अनेक काँग्रेस जणांशी माझं बोलणं झालेलं आहे दादा तो मेळाव्याच्या रूपानं आपणाला ज्या त्या ठिकाणी प्रवेश करायचे सगळेच प्रवेशामध्ये उत्सुकता आहेत आज हा सणा दिवशीचा पाडव्या दिवशीच्या गुढीच्या साक्षीनं आज आम्ही पक्षामधला प्रवेश घेतलेला आहे आणि भागामध्ये तुम्ही बघाल येत्या चार दोन महिन्यामध्ये एक वेगळं वारं आपणाला जन शक्तीचं या ठिकाणी दिसून येईल आज त्या ठिकाण गेले अनेक वर्ष मिरजपूर्व भागामध्ये काँग्रेस पक्ष म्हणायचे नाही अमरदादा पाटलांचा गट हे कायम तिथला ब्रँड नेम होत अमरदादा म्हणजेच काँग्रेस आणि तिथली ग्रामीण भागातली एक मोठी ताकद असं एक जिल्ह्याभर एक कायम एक लोकांचा सा समज असायचा एक चांगली ताकदीचा नेता बिरजपूर्व भागात जो सातत्यानं जनतेच्या आणि आपल्या लोकांच्या कार्यकर्त्यांच्या अडचणींसाठी संघर्ष करणारा एक नेता त्या ठिकाणी होता एक आनंदाची गोष्ट आहे की आज अमरदादांसारखा एक आम्हाला मोठा बंधुतुल्य आमचा त्या ठिकाणी जे आमच्या आहेत ते आज आमच्या पक्षामध्ये एक त्यांचं त्या ते ठिकाणी एक त्या मिरजपूर भागाला जे नेतृत्व आहे ते आज आमच्याबरोबर बरोबर येते आणि आम्ही त्यांच्याबरोबर जनसुराज्य शक्ती पक्ष हा पूर्ण ताकदीनं अमरदादांच्या मागे राहील मी दादांची तळमळ बघितली सातत्यानं कैलासदाच्या कामाची पद्धत बघितली ग्रामपंचायतच्या इतर सर्वच त्यांच्या कार्यकर्त्यांच्याच प्रवेश आहे मात्र या सगळ्यांची भेटीगाठी माझ्या कायम होतात ह्या सगळ्या मंडळींची माझी भेट झाली बोलणं झालं आणि आमच्या पक्षामध्ये त्या सगळ्या मंडळींनी आता आपल्याकडे प्रवेश केलाय एक निश्चितरित्या एक चांगलं विकसित मिरजपूर्व भाग जो बघण्याची आपल्याला इच्छा आहे आज महेशाचं फडणवीस साहेबांच्यामुळं मोदीजींच्यामुळं गडकरी साहेबांमुळं त्या ठिकाणी पाणी आलं एक चांगला विकास कृषी चालू झालेला आहे उद्योगात्मक रिक विकास येणं गरजेचं आहे तो विकास आणण्याच्या दृष्टिकोनातनं अमरनाथांचा जो एक उद्योगचा दृष्टिकोन आहे स्वतः ते उद्योगपती असल्यामुळं निश्चित आम्हाला सगळ्यांना त्याचा फायदा होईल मिरजपूर्व भागाला ते नेतृत्व जे लाभले त्याचा फायदा कधी कोणाला घेता आला नाही मात्र असतो आमचं सुदैव आहे की जनस्वराज्य शक्ती पक्षाला तर अशा नेतृत्वाचा फायदा आम्हाला सगळ्यांना होणार आहे येणाऱ्या ज्या निवडणुकी आहेत त्यामध्ये नक्कीच पक्षाचं यश हे नेत्रदीपक असेल अमरदातांच्या नेतृत्वाखाली खूप चांगल्या पद्धतीनं कार्य पक्ष करेल येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणूक आहेत जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती ग्रामीणच्या संस्थांमध्ये नक्कीच जनस्वराज्य शक्ती पक्ष हा ताकदीनं त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीबरोबर असणार आहे आणि एक चांगलं महायुतीचं चा भविष्यात येणारं सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील हे निश्चित मला आज काय अडचण वाटत नाही त्याचबरोबर आज पक्षाला जिल्हा नियोजनमध्ये चांगलं स्थान मिळालेलं आहे मी आज अमरदादांना वगैरे सगळ्या त्यांच्या कॅलगृना सगळ्या सहकाऱ्यांना सांगतो की विकासाच्या निधीला आणि ह्याला कुठेही कमी पडणार नाही आज तुम्ही सगळे कामाला लागा आणि सगळ्यांना सन्मानपूर्वक वागणूक दिली जाईल अमरदादांनी मला एकच आठ गाठली ना मला कुठलं पद पाहिजे मला कुठला निधी पाहिजे ना काय माझ्या प्रत्येक एक कार्यकर्त्याला सन्मानाची वागणूक द्या बाकी आमची तुमच्याकडे काही अपेक्षा नाही आम्ही सगळे स्वयं स्वयंभू नेते आहे त्यामुळे आम्हाला अपेक्षित आहे फक्त हा एक चांगला सन्मान द्यावा आणि आम्हाला सगळ्यांना सांभाळून घ्या बस एवढीच त्यांची इच्छा आहे आणि ती आज सन्मानपूर्वक आदरणीय मादेवनाने सांगितल्याप्रमाणे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना कधी या ठिकाणी आमच्याकडनं निराशा मिळणार नाही आमदार विनिकोरी सावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली लवकरच एक बेडकमध्ये मिळावा त्या ठिकाणी आमच्या पक्षाचा मी घेणार आहे आणि साहेबांचा आणि बेडकचं एक आजोळं असल्यामुळं त्यांचं एक वेगळं नातं आहे तर त्याचा एक नक्की आपल्या सगळ्यांना निश्चित चांगलं ज्यांचं आजोळं असतं त्या नेत्याचा ते निश्चितच आपलं झुकतमाप आपल्या आजोळीकडं असतं तर त्याचा फायदा आपल्याला होणार आहे तर मी येणाऱ्या काळामध्ये बेडकमध्ये एक वेगळं बदललेलं रूप तुम्हाला सगळ्यांना मिळेल बघायला एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि आता इथनं पुढच्या काळामध्ये आणखी काही भागात अमरदाता तुम्ही लक्ष घालून त्या भागाचं नेतृत्व करून जास्तीत जास्त संख्येनं पक्षात आपल्या सर्व मंडळी आणणं गरजेचं आहे त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या काळामधल्या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर आज, आज सर्वच नागरिकांना जनतेला नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा देतो